पाणी. आमची चाय पाणी झाली, काम चालू आहे. बघा, पाऊस पडतोय, इकडे चूल चालू केलेली आहे. बघा, खूप पाऊस पडतोय आज सकाळपासून आणि अशा पावसात बघा माझं काम चालू आहे. टीना आहे ती, टीना बसली पावसा पाण्याचं घरात बसली एका जागेवर. आणि हे बघा, इकडं पण चूल चालू आहे, पाणी ठेवले मुलांना. चला, अर्चनाच्या लाईव्ह मध्ये पटापट या, लवकर लवकर. काय रे? युट्यूब फॅमिली, लाईव्हला या पटापट आपल्या, पटापट चला. गुड मॉर्निंग सर्वांना. बघा, चूल कशी चालू आहे, जाळ कसा दन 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 लागलाय. काम चालले, भांडे घासायचे, कपडे धुवायचे, अजून भरपूर काम आहे. बाहेर पाऊस येतोय. दाद्या, काय करायला? आता कवा आवरत आहे काय माहिती काम माझं. लय काम पडले अजून, कपडे धुवायचे, सगळं बाहेर घाण घाण झालं. युट्यूब फॅमिली, गुड मॉर्निंग सर्वांना. या आपल्या लाईव्हला पटापट. चाय पाणी झाली का तुमची सर्वांची? आमची चाय पाणी झालेली आहे, काम चालू आहे बघा बाहेर. पण झालंय चुलीत. जाळ फुका बरं तेवढा. बघा, धुपण झालंय. फुका फुका लवकर जाळ. युट्यूब फॅमिली, लाईव्हला या पटकन अर्चना चॅनलच्या. हा बघा, कसा जाळ लागलाय दणदण. मस्त गरम पाणी होतंय आता. तुमच्या इकडं कुठं कुठं पाऊस आहे सांगा कमेंटमध्ये. आपला लाईव्ह कुठून कुठून बघताय हे पण सांगा कमेंटमध्ये. बहिणीनो, भावांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तुमची चहा पाणी झाली का? आमची चहा पाणी झालेली आहे, आमचं काम चालू आहे. बघा, मी किती पावसात काम करते बाहेर. सगळं बाहेर ओलं ओलं.
काल किती वाजता आलती तू लाईव्हला?